सर, NDAची मीटिंग पार पडली पहिल्यांदा ऑपरेशन सिंदूर नंतर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अभिनंदनाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ठराव मांडला, म्हणजे शब्द देखील गौरवपूर्णच होते. काय सांगाल?
ऑपरेशन सिंदूरचा ठराव आहे.
आज NDAची बैठक होती आणि मुख्यमंत्री परिषदेमध्ये ऑपरेशन सिंदूर याचा हा ठराव देखील मांडण्याची संधी मला त्या बैठकीमध्ये मिळाली. आणि ऑपरेशन सिंदूर खऱ्या अर्थाने जे लोकांच्या जनभावनेला लक्षात घेऊन ऑपरेशन सिंदूर आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी हे केलं, यशस्वीपणे राबवलं, त्यासाठी मी भारतीय लष्कराचं अभिनंदन केलं, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांचं अभिनंदन केलं आणि देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी, खरं म्हणजे मी त्याच्यामध्ये पराक्रमी प्रधानमंत्री देखील म्हणालो, कारण शेवटी हा पराक्रमच आहे एक प्रकारचा, कारण भारतीय सैन्याच्या पाठीशी उभं राहणं आणि त्यांना ताकद देणं, बळ देणं हे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी झालं नव्हतं. म्हणून देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचंही मी NDAच्या वतीने अभिनंदन केलं, परिषदेच्या वतीने अभिनंदन केलं आणि शिवसेनेच्या वतीने देखील अभिनंदन केलेलं आहे. खरं म्हणजे ऑपरेशन सिंदूर ही प्रत्येक देशवासियाच्या मनामधली एक खदखद होती, संताप होता, चीड होती. पहलगाममध्ये झालेले बेकसूर लोकांना ज्या पद्धतीने आतंकवाद्यांनी गोळ्या घातल्या आणि धर्म विचारून विचारून गोळ्या घातल्या आणि त्यावेळेस आपल्या ज्या आपल्या भगिनी होत्या, बहिणी होत्या, त्यांचं कुंकू पुसण्याचं काम, सिंदूर पुसण्याचं काम ज्या पाक धार्जिण्या आतंकवाद्यांनी केलं त्यांना जशास तसा ठोक उत्तर प्रधानमंत्री आणि आपल्या लष्कराने दिलं आणि त्यामुळे पूर्ण देशभरातून त्यांचं अभिनंदन होतं आणि आज तो अभिनंदनाचा ठराव इथं मांडण्याची संधी मला मिळाली.
NDAचे इतर